नमस्कार मित्रांनो, मी तुमचा श्री स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel व्हिडिओमध्ये.
मी प्रतीक्षा. काय झालं?
स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या या Shrees Angel चॅनलवरती. तर आज आमचं फर्स्ट एव्हर podcast होणार आहे आणि त्यासाठी काही गेस्ट आपल्या घरी येणार आहेत. काही म्हणजे एकच जण घरी आपल्या येणार आहेत, बट याबद्दल मला सध्या तरी काही नॉलेज नाही. मला प्रतीक्षाने जस्ट अपडेट दिली की आपल्या घरी असा असाच कार्यक्रम होणार आहे. थोडंसं नॉलेज होतं मला, बट तेवढ्या डिटेलमध्ये मी गेलो नव्हतो. सगळ्या गोष्टी प्रतीक्षाच मॅनेज करत होते. तर कोण येणार आहेत आपल्या घरी आज?
आपल्या घरी आज आकाश विथ मास्टर्स म्हणून यूट्यूब चॅनल आहे. ते यंगेस्ट बोलू शकतो किंवा यंग कीर्तनकार आहेत आणि त्यांनी इंस्टाग्रामवर कॉन्टॅक्ट केला होता की त्यांना विचारायचं ह्या जर्नीबद्दल कसं झालं, काय झालं आणि त्यानंतर स्वामींचे अनुभव कसे आले तुम्हाला किंवा जे काही असेल, ही जर्नी कशी डिफिकल्ट जर्नीमध्ये तुम्ही कसे दोघं बाहेर आलात एकत्र, म्हणून मग आज ते इंटरव्ह्यूसाठी खास आपल्या घरी येत आहेत. मग त्यांच्यासाठीच ही जेवणाची तयारी चालू आहे.
वा.
कीर्तनकार आहेत म्हणजे ते व्हेजिटेरियनच असतील <laughs> नक्कीच, म्हणून व्हेज वाटाणा बटाटा मिक्स भाजी जी आपली टिपिकल भाजी आहे तीच बनवते, पण शेंगदाण्याचं कूट आणि घाटी मसाला वापरून.
तर या सगळ्यात जास्त मला बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट, आमच्या घरी म्हणजे शेंगदाण्याच्या कुटाशिवाय कालवण कोणतं होतच नाही. मला प्रत्येक कालवणामध्ये मी हिला तर बोलतो की शेंगदाण्याचं कूट टाकत जा.
कूट टाकतच जा. म्हणजे मला सवय नव्हती बऱ्याच, म्हणजे आधी आमच्या घरी बनवायचं, नंतर बंद झालं होतं शेंगदाण्याचं कूट वापरणं, कारण की बरंचसं ऑइल आणि ह्या सगळ्या गोष्टीमुळे. पण आता परत सवय करून घ्यावी लागते श्रीमुळे.
आणि एकदम बारीक नाही शेंगदाण्याचं कूट, असं थोडं थोडं जे मोठं असतं ना, ज्यामध्ये खाताना आपल्याला शेंगदाणे लागतात. आणि बटाट्याचं कालवण जगात भारी कॉम्बिनेशन आहे ते कालवणामध्ये. तर मित्रांनो, सकाळी तुम्हाला बोललो होतं की आपल्या घरी गेस्ट येणार आहेत आणि ते फायनली आलेले आहेत आपल्या घरी. तुम्ही जर आपल्या घराचा सेटअप बघत असाल, साधारण हा जो सोफा आहे आपला इथे नसतो, पण आज इथे आम्हाला घ्यावा लागला आहे. त्याचं कारण सकाळीसुद्धा सांगितलं नाही, आतासुद्धा सांगितलं की आपण आज podcast करणार आहोत. तर आकाश आहेत आपल्यासोबत, ते आमचा इंटरव्ह्यू घेणार आहेत. तर welcome home, पहिल्यांदाच आपण भेटतोय.
Thank you thank you. नक्कीच
तर थोडं तुमच्या चॅनलबद्दल सांगा आणि तुमच्याबद्दलही थोडं आम्हाला सांगा.
नक्कीच. रामकृष्ण हरी मंडळी, मी आकाश पाटील. तसा मी कीर्तनकार आहे. कदा कदाचित आकाश विथ मास्टर्स हे जर तुम्ही पाहिलं असतील तर ते माझं चॅनल आहे आणि जास्तीत जास्त मुलाखती आपल्या चॅनलवरती आध्यात्मिकच आहेत. आणि आत्ता मी इथे बसलेलो आहे, पण आजपासून आठ दिवसानंतर माझ्या चॅनलवरती श्री दादा इथे बसलेले दिसतील तुम्हाला आणि ताईंची एक सुंदर असा व्हिडिओ आहे ते होणार आहे. याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आपल्याला घ्यायचे आहेत. एक तर या काळामध्ये सुद्धा इतकं परफेक्ट कपल हे आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे स्वामींची लीला ती तर आघात आहेच आहे. या दोन्ही दोन्ही गोष्टींना घेऊन जे आहे ते आपलं हे podcast येणार आहे. So I humble request you की तुम्ही नक्की podcast बघा आणि याच्यामधून फारशा गोष्टी तुम्हाला शिकायला भेटणार आहेत. आणि श्रीदादाबद्दल याच्या आधी तुम्ही कदाचित ज्या गोष्टी जाणून घेतल्या नसतील त्या दोन्ही गोष्टी श्रीदादा आणि वहिनी या दो व्हिडिओमध्ये जे आहेत आपल्याला बोलणार आहेत. सो नक्की बघा, दादा तुम्हाला अपडेट देतीलच ते नेमकं कधी येणार आहे.
अपडेट तर तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळतच राहतील, त्यामुळे माझ्या चॅनलसोबत यांचा देखील चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचा आलेला इंटरव्ह्यू तुम्हाला न चुकता बघायला मिळेल.
दादांची तब्येत कशी आहे आता?
मी आता बऱ्यापैकी रिकवर झालोय पहिल्यापेक्षा तरी, ऑलमोस्ट म्हणायला हरकत नाही.
ठीक. हा, म्हणजे माझा उद्देश तोच होता की त्रास नको तुम्हाला या सगळ्या या गोष्टींमुळे. बरं,
तर मित्रांनो, फायनली आपलं फर्स्ट एव्हर podcast शूट करून झालेलं आहे, ते देखील आकाश भवनसोबत. तर खूप छान वाटलं, म्हणजे आयडिया नव्हतं की कसं होतं हे सगळं, बट आता कळालं.
नक्कीच.
तर तुला कसं वाटलं बाळा?
मलाही खूप छान वाटलं आणि मला म्हणजे असं वाटत होतं कधीतरी बिफोर the surgery पण असं काहीतरी स्वतः करावं की जेणेकरून podcast मध्ये किंवा असं कुणाला तरी छान शिकण्यासारखं काहीतरी सांगता यावं आपल्याकडून, आणि ते आज बोलतात ना घडून आलेलं आहे आकाशमुळे.
हां,
Thank you so much आणि होप आमच्यामुळे तुम्हाला काही त्रास नसेल झाला.
नाही नाही, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. अगदी
बाकी तुम्हाला काय बोलायचं?
नक्की. आता आता तरी मी जातोय, मात्र आणखी सोळा दिवसाने ठीक माझ्या चॅनलवरती दोघांसोबत येतोय.
हां हां
हो,
अगदी.
तर खूप छान podcast झालं. बऱ्याच साऱ्या गोष्टी मी अशा व्हिडिओमध्ये ज्या बोलू शकत नव्हतो किंवा प्रतीक्षा बोलू शकत नव्हतो, त्या सगळ्या गोष्टी आम्ही podcast मध्ये बोललेलो आहे. तर तुम्ही एकदा जाऊन नक्की बघा. जी काय अपडेट असेल मी आपल्या इंस्टाग्रामवरती तर देईनच, त्यासोबत यांच्या देखील चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपला व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच समजेल.
येस.
ओके, चालेल, छान वाटलं एकदम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. <laughs> तर आकाश भाऊ पुण्यावरून आले होते आणि त्यांना जस्ट मी आता पनवेल डेपोला ड्रॉप करून आलो आणि आता आम्हाला एका ठिकाणी जायचं आहे, बट अंधार पडला आता आणि एकदम कट टू कट टायमिंग आपल्याकडे बाकी आहे. वाजलेत आता प्रॉपर आठ, सेवन फिफ्टी नाईन झालेत आणि आपल्याला कुठे जायचं आहे आता?
सानपाड्याला जायचं आहे. घे भरारीचं एक्झिबिशन आहे. फर्स्ट टाइम मला म्हणजे आम्ही चाललोय तिथे. मला खूप इच्छा होती की जायचं जायचं बघायचं एक्झिबिशन.
हम्म. हम्म.
सो आजचा मुहूर्त निघालेला आहे तर चाललोय आता. पण नऊ वाजता बंद होणार आहे, आठ वाजलेले आहेत, माहीत नाही ते चालू असेल की नाही, पण ठीक आहे आपण जाऊन बघूया तरी, कारण की उद्याचा दिवस संडे आहे आणि फुल ऑन पॅक आहे, त्यामुळे उद्या पॉसिबल नाही.
हम्म.
उद्या शेवटचा दिवस आहे एक्झिबिशनचा, पण वर्किंग डे असल्यामुळे माझ्यासाठी, श्रीसाठी, so not possible for us.
हां, तर तर आज आजचा दिवस असा झाला की माझ्या प्लॅनिंगनी नाही होत आहे, सगळं हिच्या प्लॅनिंगनी होतं.
So मग आज ट्राय करतोय.
जसं की <laughs> podcast झाली किंवा आता एक्झिबिशनला जायचं झालं, पण आता एकदम आपण वेळेच्या कट टू कट चाललोय म्हणायला हरकत नाही.
येस,
एक तास आहे आपल्याकडे आणि ते एका तासात आपल्याला वाशीला पोहोचून.
करेक्ट.
तर आता कसं आहे ना, एक्झिबिशन हे तीनच दिवस असणार आहे, पण जोपर्यंत हा व्हिडिओ तुम्ही बघता तोपर्यंत ते एक्झिबिशन संपलेलं असणार आहे. बट तरीसुद्धा एक्झिबिशन आम्ही तुम्हाला दाखवतो आणि तुम्हाला जर बघायला आवडत असेल एक्झिबिशन तर आम्ही डे वनला जाऊन एक्सप्लोर करून त्याच दिवशी व्हिडिओ अपलोड करायचा आम्ही प्रयत्न करू. तर एकंदरीत काय एक्झिबिशन आहे ते?
एक्झिबिशन काही वेगवेगळ्या हँडलूम साड्या असतात, वेगवेगळे क्लॉथ्स असतात आणि वेगवेगळ्या वस्तू असतात जिथे ती, म्हणजे माझाही फर्स्ट एक्सपिरियन्स आहे ॲक्च्युली.
मग एक काम करूया आपण, जाऊया अगोदर तिथे, नाही तर आपल्या ह्या बोलण्यात एक्झिबिशन बंद व्हायचं तिकडे.
हां, प्लीज चल लवकर.
तर पहिल्यांदा निघू आपण जायला आणि then तिथे गेल्यावरती सांगू की नक्की कशाचं एक्झिबिशन आहे तिथे, जर ते चालू असेल तर. तर माझ्या पाठी जर तुम्ही बघत असाल तर बरीच लोकांची गर्दी हॉलमधून बाहेर येते. याचा अर्थ असा की बरेच स्टॉल बंद होत आले असतील, कारण बरोबर नऊ वाजता आम्ही इथे पोहोचलेलो आहे. तर हे वाला जे एक्झिबिशन आहे घे भरारी, सानपाड्याचं जे झुडिओ आहे, झुडिओच्या जस्ट बाजूला आहे. आणि आता आतमध्ये जाऊन बघूया की आपल्याला काय बघायला मिळतंय. छान वाटतं. ही याच टाईपचे तू जेव्हा ड्रेस घालतेस ना, त्या ड्रेसवरती तरी आणखीन उठून दिसेल.
हम्म म्हणजे मुलींना पण सुटेबल आहे.
हां, हे दोघंही घालू शकतात.
हा, आम्हाला जी गोष्ट हवी होती, ज्यासाठी मी आले होते खरं, हे ॲमेझॉनवर पण बघितलं होतं, पण ह्या डिझाईन्स जरा अजून छान आहेत म्हणून मग आवर्जून एवढ्या लेट आलो आणि शेवटी फायनली आपल्याला मिळालेले आहेत.
हम्म.
हे दोन पेअर्स घेतलेले आहेत.
हम्म.
आपण घरी आपल्या कुठे लावणार आहे हे सांगू नंतरच्या व्हिडिओमध्ये.
हां. खरं तर फक्त याच गोष्टीसाठी आम्ही साडेआठ वाजता पनवेलहून निघालो आणि प्रॉपर बरोबर नऊ वाजता आम्ही इथे पोहोचलो. येऊन आता आम्हाला दहा पंधरा मिनटं झाले. ऑलमोस्ट सगळे शॉप्स क्लोज व्हायला लागले तिथे, बट लकीली आम्हाला हा वाला स्टॉल ओपन मिळाला आणि तुमचं कलेक्शन खूप छान आहे आणि स्पेशली यासाठीच आलो आम्ही खरं तर <laughs> पनवेलवरून.
हम्म
छान आणि हँडमेड गोष्टी आहेत तिथे. जर तुम्हाला हवे असतील तर यांचा कॉन्टॅक्ट डिटेल्स पण मी शेअर करेन. बाय the way, हा सहाशे रुपयाला आपल्याला हा पेअर मिळालेला आहे आणि यामध्ये देखील व्हरायटी आहे त्यांच्याकडे. ही वाली एक साईज आहे आणि त्याचसोबत हा डिफरंट कलर आहे. आम्हाला जो पॅटर्न आवडला होता तो हा लोटसचा पॅटर्न होता, बट घरी आपली एक पिगी बँक होती जी आम्हाला ठेवायची होती यावरती, त्यासाठी हा वाला जो स्पेस आहे ना तो कमी आहे, त्यामुळे हे सोडून आम्ही हा वाला पॅटर्न घेतो. तुम्हाला देखील अशा गोष्टी हव्या असतील तर यांचं जे स्टोअर आहे ते ऑनलाईन हँडल करतात आणि आणि त्यासोबत ही लोक एक्झिबिशनमध्ये देखील पार्टिसिपेट करतात. आता माहीत नाही नेक्स्ट एक्झिबिशन कधी असेल, बट तुम्हाला या सगळ्या गोष्टी हव्या असतील तर तुम्ही इंस्टाग्रामवर त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर हे वाला यांचं पेज आहे, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळून जातील. खरं तर आम्ही ज्यासाठी आलो होतो ती गोष्ट आम्हाला मिळाली, त्यामुळे निघालो आम्ही आता. खरं तर बरेच स्टॉल आम्ही येईपर्यंत बंद झाले होते, त्यामुळे जास्त आम्हाला काय एक्सप्लोअर करता नाही आलं इथे. काय करते हे ओढणी चुनरिया?
<laughs> भिजला होता स्कार्फ पाऊस आला त्यामुळे आता तो सुकवते मी.
तर कसं कसं वाटलं तुला हे एक्झिबिशन? जास्त तर स्टॉल आपल्याला नाही बघता आले, बट जे काही आपण बघितलं ते कसं वाटलं?
बघायला आले. खूप छान होतं एक्झिबिशन. जास्त स्टॉल एक्सप्लोअर करायला नाही आले कारण की आम्ही एवढ्या लेट पोचलो आणि तेही दमले असतील, बंद झाले होते ऑलमोस्ट. आणि तिथे बऱ्यापैकी चांगले तुम्हाला क्वालिटी प्रोडक्ट्स बघायला मिळतात, म्हणजे जे काही असेल, साड्या असतील, मग कुठले कपडे, खाण्यापिण्याचं जे काही असेल. त्यामुळे कधीही तुमच्या एरियात, मोस्टली ते मुंबई साईडलाच होतं, तर त्यांना रिक्वेस्ट आहे की नवी मुंबईला पण जरा लक्ष द्या आणि नवी मुंबई मुंबईमध्ये पण एक्झिबिशन्स ठेवत.
आजपर्यंत मी एवढे एक्झिबिशन्स बघितले, पण त्यातले त्यात हे एक्झिबिशन्स मला थोडंसं प्रीमियम वाटलं आणि बरेच असे जे प्रोडक्ट होते जे चांगल्या क्वालिटीचे होते. त्यामुळे जर तुम्हाला असं वाला एक्झिबिशन बघायचं असेल तर घे भरारीच्या एक्झिबिशनवरती लक्ष ठेवा. जिथे कुठे लागलेलं असेल एकदा जाऊन तुम्ही नक्की व्हिजिट करा या घे भरारी एक्झिबिशनला, कारण खूप चांगले चांगले प्रोडक्ट्स, खूप चांगले चांगले स्टॉल्स होते. जास्त नाही एक्सप्लोर करता आले, व्हिडिओही नाही आम्हाला प्रॉपर करता आला, बट जितके आम्ही बघितले तितके दाखवूही नाही शकलो. बट सांगायचा मुद्दा हा की चांगले आणि प्रीमियम स्टॉल होते आणि प्रोडक्ट देखील तितकेच प्रीमियम होते. सो आता साडेनऊ झाले, आता आपण निघूया घरच्या दिशेला. तर आजचा दिवस हा दुसरा आहे. काल रात्रीच्या जागरणामुळे आम्हाला झोप बघा कशी लागली. जेव्हा मला झोप येते तेव्हा आम्हाला जागेची गरज नसते, फक्त आणि फक्त <laughs> झोपेची गरज असते, मग ते कुठेही का असे ना. तर काल आणलेला वॉलमाउंट आपण लावलेला आहे, तर कसा वाटला तुला?
खूप छान वाटलं, कारण की मी आधी विचार केलेला की बेडरूममध्ये लावायचा, बट बेडरूममध्ये तितकं चांगलं दिसलं नसतं ते. मग श्रीने इथे आपण बघताय तुम्ही देव्हाऱ्याच्या वरती.
मी अजून यांना दाखवलं नाही, आता दाखवतो.
अच्छा,
तर ही तुम्ही नंदींची फ्रेम तुम्ही बघितलीच असेल, तर एक्झॅक्ट आपण त्याच्या खालीच ते वॉलमाउंट लावलेले आहेत. ही आमची पिगी बँक होती, ज्यासाठी खरं तर आम्ही हे आणलं. आणि अजून एक गोष्ट होती, तर ही आमची पिगी बँक आहे. त्यानंतर आमची क्रिस्टल ट्री आहे, जी इकडे तिकडे घरात कुठेतरी पडलेली असायची, त्यामुळे त्यांना एक प्रॉपर स्पेस आम्हाला द्यायचा होता आणि तो स्पेस त्यांच्यासाठी आम्ही असा इथे क्रिएट केलेला आहे. त्यामुळे आता त्यांना कुणीही डिस्टर्ब करणार नाही, इकडून उचलून तिकडे ठेवणार नाही. तर ओव्हरऑल मला तर खूप छान वाटतं हे इथे. तुला कसं वाटलं?
छान वाटलं मला पण. आणि खूप एकदम प्रॉपर ती आता आपली जी वॉल आहे सगळी अशी पूर्ण कंप्लीट वाटते आता ते ठेवल्यामुळे.
हम्म. ओके, कारण हा जो वरचा पॅच होता तिथे काहीच करता येत नव्हता आपल्याला. सो लकीली नंदीची फ्रेम देखील आपल्याला तिथे तशी प्रॉपरली फिट झाली. त्यानंतर या दोन गोष्टी सुद्धा. तर काय आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. काही कारणास्तव जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा एक लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा नक्की सबस्क्राईब करा. सो भेटू पुन्हा लवकरच अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या आणि येणार आपलं podcast तुम्ही नक्की बघा.